भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. क्रांती. आजच्या या लोकार्पण सोहळ्यासाठी खास उपस्थित असलेले आपले सर्वांचे लाडके नेते, एक आमचे संघर्षशील नेते ज्यांचा उल्लेख सगळ्यांनी ज्या ठिकाणी केला असे आमचे मान्य भुजबळ साहेब, मंचावर उपस्थित जस्मिताताई होत्या, पण त्यांना एका महत्त्वाच्या कार्यक्रमाला जायचं होतं, आपल्या खासदार, त्यानंतर पुण्याहून या ठिकाणी खास आलेले आमचे विधानसभेतील सहकारी, आमचे मित्र योगेशजी टिळेकर, ज्यांच्या परिश्रमातून, ज्यांच्या प्रयत्नातून आजचा हा दिवस आपल्याला बघायला मिळतोय, ते आपले लाडके आमदार मंगेशदादा चव्हाण मंचावर उपस्थित, त्या ठिकाणी देवयानीताई ठाकरे, आमचे मित्र U D Mahajan, U D Mali sir, Popatrao Bhole, सर्व आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत सदस्य, सगळे नगरसेवक, सर्व प पदाधिकारी, माझ्यासमोर बसलेले सर्व समाज बांधव, बंधू भगिनी, पत्रकार मित्र, अनेक मान्यवर या ठिकाणी बसलेले आहेत. पाच सहा सात लाईनी आहेत. मंगेशदादांनी जे जे नावं घेतले ते सगळे तात्या, नाना, अण्णा, आबा, बाबा, काका, भाऊ, ते सर्वजण, आणि जे राहिले ते त्यांची चुकी आहे, माझी नाही, त्यांना दोष द्या. आजचा दिवस आपल्यासाठी अतिशय हा महत्त्वाचा आहे, ऐतिहासिकही आहे. गेल्या पन्नास वर्षापासून जी मागणी आपली होती की आमचे क्रांतीसूर्य महात्मा जोतिबा फुले, क्रांतीज्योती, काय करतो रो? अच्छा, आम्ही म्हटलं का कुठे चालला वरतून तिकडे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक चाळीसगावामध्ये व्हावं, अनेक दिवसापासूनची मागणी होती, आमच्या समाज बांधवांची मागणी होती, पण स्वप्न काही पूर्ण होत नव्हतं. मला आठवतो तो दिवस भुजबळ साहेब, त्या दिवशी महाराणा प्रतापांचं त्या ठिकाणी चौकामध्ये स्मारक झालं. मला वाटतं अतिशय कमी पैसे, आपण किती पैसे दिले तिथे? एक कोटी पण नाही दिले मला वाटतं. तुम्ही तुम्ही मला सांगितलं ते कमी पैशामध्ये मी किती चांगलं काम करून दाखवतो, चाळीस लाखामध्ये काम झालं ते. आणि त्या कार्यक्रमाला मी आलो, मला बोलवलं, छोटासा कार्यक्रम आहे पण चांगला कार्यक्रम आहे. मी धावत पळत इथे आलो आणि त्या कार्यक्रमाच्या वेळी थोडासा गोंधळ मला ऐकायला मिळाला.
मी म्हटलं काय चाललं आहे मग जरा, म्हणजे थोडं माळी समाजामध्ये अनरेस्ट आहे. म्हटलं काय झालं? ते म्हणे मग आम्हाला का स्मारक नाही, आमची पन्नास वर्षापासूनची मागणी आहे. महात्मा ज्योतिबाजी फुले आहेत, आमच्या सावित्रीबाई फुले आहेत, त्यांचं स्मारक तुम्ही का करत नाही, त्याला पैसे का देत नाही? मंगेशदादांनी सांगितलं आचारसंहिता संपू द्या, लगेच तुम्हाला त्या ठिकाणी देतो. गिरीश भाऊंना सांगतो, ते खातं माझ्याकडे होतं. पण कोणाचाही विश्वास नव्हता आणि राग मनामध्ये होता. त्याच्या आधी काही बैठकही होऊन गेली होती, मेळावाही झाला होता आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही राग तुमचा त्या ठिकाणी दाखवलेला होता, संताप त्या ठिकाणी दाखवलेला होता. आणि मंगेश दादा मला म्हटले तर कसं काय आता चार दिवसात आठ दिवसात तर पुढच्या आठवड्यात तर आचारसंहिता आहे, हे शक्यच नाही. मंगेश दादाही खूप नाराज होते, तनफन करत होते जरा. आणि म्हणून मी म्हटलं की काळजी करू नका, तुम्ही हो सांगून द्या. पण मी कसं काय हो सांगू, ते होणारच नाही. मी म्हटलं सांगा, चारच दिवसात करून टाकतो म्हणून. एक कोटी रुपये लागतील म्हणे. म्हटलं एक कोटी? आणि ते सूर्य महात्मा ज्योतिबा फुले आहेत, सावित्रीबाई फुलेचं स्मारक करायचं आहे, त्यांना साजेसच झालं पाहिजे, त्यांच्या कार्याला साजेसच झालं पाहिजे. म्हटलं एक कोटी नाही, दोन कोटी रुपये मान्य करा म्हटलं तुम्ही. तात्काळ आम्ही त्या ठिकाणीच डिक्लेअर केलं, जाहीर केलं, दोन कोटी देतो. तिथूनच मी मंत्रालयावर संध्याकाळी फोन केला, मंत्रालयाला सुट्टी होती, माझ्या पी एसना सांगितलं दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन मंत्रालयात बसायचं आणि हा जी आर आपल्याला दोन दिवसात तयार करायचा आहे. आणि तुम्हाला विश्वास बसणार नाही, म्हणजे माझाही माझ्यावर विश्वास बसत नाही कसं काय झालं म्हणून. पण दोन दिवसामध्ये, दोनच दिवसात अठ्ठेचाळीस तासामध्ये त्या ठिकाणी आम्ही हा जी आर काढला. मंगेश दादांनी रात्रीचा दिवस केला, सगळे कागदपत्र पूर्ण केलेत, स्वतः मंत्रालयात जाऊन बसलेत आणि दोन दिवसामध्ये जी आर काढून आपण या ठिकाणी तुमच्यासमोर त्या ठिकाणी दिला. आणि बघता बघता दहा महिने लागले मला वाटतं काम पूर्ण, कारण जागेचा प्रश्न तुमचा महत्त्वाचा होता. जागाच त्या ठिकाणी कुठे नव्हती, मध्यवर्ती ठिकाणी कुठे करायचं. मंगेशदादांचं माझं बोलणं झालं, म्हणजे अशी अशी जागा आहे, कॉलनी आहे, अगदी त्यांना योग्य असं ठिकाणी जागा आहे, पण तिथे साफसफाई व्यवस्थित ठिकाणी म्हटलं काही होत नाही. म्हटलं आपल्याला काय म्हटलं, सगळं साफ करून टाका, बांधकाम करून टाका, स्लॅब टाकून द्या. आणि आज तिथे गेल्यावर, आणि मी आधीची जागा बघितली होती, माझा विश्वाससुद्धा बसत नाही, इतकं सुंदर असं शिल्प त्या ठिकाणी तयार झालेलं आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंचं स्मारक अगदी त्यांना साजेसं आणि त्याच ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी, ज्या वेळेला पासष्टमध्ये आपण सांगितलं सुरुवातीला त्या ठिकाणी त्या कॉलनीची सुरुवात झाली, अशा ठिकाणी आपण त्या ठिकाणी उभं केलं. आणि म्हणून सर्वात आधी मंगेशदादाचं मनापासून मी अभिनंदन करतो, मनापासून अभिनंदन करतो. मला असं वाटतं की योग्य नेतृत्व असलं, आपलं नेतृत्व जर योग्य असेल, त्या ठिकाणी ठाम भूमिका असेल आणि शासन जर त्या ठिकाणी सकारात्मक असेल तर किती चांगलं काम होऊ शकतं. मला वाटतं याचं उदाहरण हे स्मारक या ठिकाणी आहे. हे स्मारक आहे. मनामध्ये विश्वास असला पाहिजे आपल्या की हो मी हे करेल, हे मी करून दाखवेल.
मी वारंवार या चाळीसगावला काय येतो, मी कुठल्या जिल्ह्यामध्ये तर खरं मला सांगतो तर सगळ्या आमदारांना आमचा राग येईल. मी जास्त सतत कार्यक्रमाला चाळीसगावला येत असतो. लांब सगळ्यात दूर आहे, म्हणजे अगदी हे टोक तर ते टोक आहे, दीडशे किलोमीटर यावं लागतं. पण मी काय येतो तर मला इथे खूप शिकायला मिळतं. खरं सांगतो मी तुम्हाला, खूप शिकायला मिळतं. तर तुमचा आमदार असा आहे ना, आता ज्याचं जेवढं वयाचा विषय चालला होता, आता त्याचं जेवढं वय आहे तेवढं माझं राजकीय कारकीर्द आहे, तेवढी माझी राजकीय कारकीर्द आहे. बेचाळीस वय त्यांचं. भुजबळ साहेब, मी नव्वदला, त्याच्या आधी मी पंच्याऐंशीपासून चौऱ्याऐंशीपासून मी सगळ्या पदांवर काम करतोय. मी युवा मोर्चाला होतो, मी गावात होतो, तालुक्यात होतो, मी जिल्ह्यावर अध्यक्ष झालो, मी महाराष्ट्रावर झालो. म्हणजे बेचाळीस वर्षापासून मी सतत कामामध्ये आहे. म्हणजे मी माझं वय सांगत नाही, मी लहान आहे तसा. बेचाळीस वर्षापासून माझी राजकीय कारकीर्द सुरू झाली आणि बेचाळीस वय मंगेशदादाचं आहे. पण तुमचा आमदार इतका हुशार आहे, पहिल्या दुसऱ्या टर्ममध्येच आम्हाला शिकवायला लागून गेलेला आहे. मी नेहमी सांगतो की काय चांगलं काम करावं, कसं योगेश खरंच चांगलं काम कसं करावं, कार्यालय कसं असावं, पाठपुरावा कसा असावा, ऑफिसचा स्टाफ कसा असावा, येणाऱ्या माणसाचं काम कसं करावं, समाधान कसं करावं. भुजबळ साहेब खरं सांगतो, मंगेशकडून शिकण्यासारखं आहे, शिकण्यासारखं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मला वाटतं नंबर एकचं काम कुठल्या आमदारांमध्ये असेल एवढ्या नऊ शिक्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या टर्मच्या, तर ते मंगेशदादांचं आहे. हे मला मान्य करावंच लागेल. माझं कार्यालय असंच होतं, मी मंगेशदादाचं बघून आमचे माणसं इथे पाठवले, ट्रेनिंगला ठेवल्यावर म्हटलं असं करा, म्हटलं आपण चाळीस बेचाळीस वर्षात शिकलो नाही, म्हटलं ते मंगेशदादा आपल्याला शिकवत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. इतकं चांगलं काम मंगेशदादांचं या ठिकाणी आहे. आणि खरंच इतकं चांगलं, म्हणजे मला कधी कधी पस्ताव होतो की मागचे पाच वर्ष आपण उगाच वाया घालवले. ते पाच वर्ष अजून आपल्याकडे राहिले असते तर अजून चाळीसगावचा सगळा चेहरा मोहरा बदलला असता, चेहरा मोहरा बदलला असता. सगळी कामं म्हणजे इतकी अफलातून कामं करतो, म्हणजे ते आर टी ऑफिसर मला अजूनही उलगडत नाही कोण कसं काय केलं तुम्ही ते. आर टी ऑफिससुद्धा चाळीसगावला घेऊन आला, हे कसं शक्य आहे? फिरता बहादर दिवसभर मंत्रालयामध्ये राहतो, फिरतो इकडून तिकडे तिकडून, सगळ्यांना पटवतो, सगळ्यांना काय चॉकलेट देतो काय मला समजत नाही, काय करतो काय नाही अधिकाऱ्यांना, आणि सगळ्यांना बनवून सगळे कार्यालय एकाच ठिकाणी, एकाच ठिकाणी सगळे कार्यालय. आता मी जामनेरला आपल्या स्मारकासाठी एक कोटी रुपये दिलेत महात्मा ज्योतिबा फुलेंच्या, आणि यांनी दोन कोटी घेतले. आमच्याकडे सगळी आग लागून गेली सगळी, का असं कसं काय जामनेरला एक कोटी, तिकडे कसे काय दोन कोटी दिले? आमच्या ते भानगडी सुरू झालेले आहेत. आता पुन्हा ते वाढून द्यावे लागतील मला. म्हणजे असे अनेक उपक्रम, चांगले काम मंगेशदादा या ठिकाणी करतायत. आणि त्यापैकी एक अतिशय चांगलं काम, सगळे कामं चांगले आहेत. शिवाजी महाराजांचा पुतळा आपण त्या ठिकाणी केला, आपण जगनाडे महाराजांच्या चौकाचं सुशोभन केलं, राणा प्रतापांचा आपण महाराणा प्रतापांचा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी चौक केला. मला वाटतं की ही भूमी ही विचारवंतांची भूमी आहे खरं. ही भूमी ही मी तुम्हाला सांगेल की सत्यशोधकी विचारांची भूमी आहे. आत्ताच योगेश यांनी त्या ठिकाणी सांगितलं की गणिताचार्य भास्कराचार्य जे आहेत ते या ठिकाणचे आहेत. या ठिकाणी के के मूस जे जगप्रसिद्ध चित्रकार होते ते या भूमीमधले आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या परस्पर्शाने पुणे झालेली ही भूमी आहे. अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतील, अनेक गोष्टी सांगता येतील. अशी सत्यशोधकी विचाराची भूमी आहे आणि या भूमीमध्ये आज महात्मा ज्योतिबाजी फुले, आमच्या सावित्रीबाई फुले यांचं स्मारक होणं हे अतिशय आवश्यक होतं, क्रमप्राप्त होतं आणि ते स्मारक आज या ठिकाणी झालं, योग्य जागेवर झालं, योग्य वेळी झालं आणि ते सुंदर असं स्मारक या ठिकाणी आपण उभं केलेलं आहे. त्यामुळे खरंच मंगेशदादा, आपलं मनापासून मी पुन्हा आमच्या सर्वांच्या वतीने, आमच्या वतीने, आम्ही जरी पैसे दिले तरी ती तळमळ जी मनामध्ये आहे, नाही मी दिलं पाहिजे, मी हे केलं पाहिजे, ही तळमळ तुमच्या मनामध्ये, ती महत्त्वाकांक्षा तुमच्या मनामध्ये आणि तुम्ही नुसते स्मारकच नाही, स्मारक उभं राहून काही होणार नाही. मंगेशदादांनी सांगितलं ते खरं आहे की ते विचारही अंमलात आले पाहिजेत, ते विचारही आत्मसात केले पाहिजेत. फुलेंनी काय केलं, सावित्रीबाई फुलेंनी त्या ठिकाणी काय केलं, महात्मा ज्योतिबा फुलेंनी त्या ठिकाणी काय केलं, म्हणजे ज्या काळामध्ये लोक शेणमाती मारायचे शाळेत जाणाऱ्या मुलांना शिक्षणाला, त्यावेळेला त्यांनी हा वसा घेतला आणि इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये समाजाला सुधरवण्याचं काम, सगळे अनिष्ट चालीप्रती जे असतील रीती सगळ्या गाडण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं. किती त्यांचा विरोध झाला, काय काय त्यांना ऐकावं लागलं समाजामध्ये, पण ते कुठे डगमगले नाहीत. त्या काळामध्ये शाहू, फुले, आंबेडकर ते सगळे विचार आपण नेहमी विचार भाषणामध्ये त्यांचं नाव घेतो, पण अशा वेळी त्यांनी सगळ्या समाजाला पुढे नेण्याचं काम, सगळ्या समाजांना, नुसतं माळी समाज म्हणून नाही की मी या समाजाचा, आपण सगळे विभागून घेतलेले त्या नेत्यांना, मोठ्या या महापुरुषांना आम्हीच विभागून घेतलेले आहेत. फुले जयंती आली की फक्त माळी समाज करेल, गाडगे महाराज आले की फक्त धोबी समाज करेल, म्हणजे सगळ्यांना. आंबेडकरांची जयंती आली की फक्त बस दलित समाजच करेल, अण्णाभाऊ साठे आले तर फक्त मातंग समाजच करेल. आम्ही या मोठ्या पुरुषांना इतकं संकुचित करून टाकलेलं आहे, इतकं छोटं केलेलं आहे की काय बोलायचं कळतच नाही. त्या समाजाचे लोक तेवढेच लोक तेच नाचतील, तेच ढोल वाजवतील, तेच बँडच्या पुढे नाचतील, तेच भाषणाला येतील, तेच कार्यक्रमाला येतील. कशासाठी आहे? या लोकांनी आम्हाला जे मार्गदर्शन केलं महापुरुषांनी, त्यांनी जी दिशा दाखवली ते काही एकट्या समाजाला दाखवली नाही, एकट्या जातीला दाखवलेली नाही, समस्त समाजाला त्यांनी दिशा दिलेली आहे. आणि म्हणून आमचं कर्तव्य आहे की आम्ही सर्वांनी मिळून त्यांचा मान सन्मान या ठिकाणी ठेवला पाहिजे. आता स्मारकं झाली, त्याची निगासुद्धा आपण चांगली राहिली पाहिजे. समाज बांधव या ठिकाणी आहेत, मोठा समाज या ठिकाणी आहे, पण त्याचा कुठे अवमान होणार नाही, ते कुठे घाण होणार नाही. अनेक ठिकाणी आपण पुतळे बघतो, भुजबळ साहेब काय अवस्था आहे, आपण मंत्रालयाच्या आजूबाजूलाच बघा कसं झालेलं आहे, कसं होत राहतं, पण त्यांची निगा राखणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे, शासनाची पण आहे, पण त्याबरोबर आपल्या समाज बांधवांची जबाबदारी आहे की इथे कुठेही त्याचे काही त्याच्याबद्दल काही उगाच काहीतरी मग त्यातून वाद निर्माण होणार नाही, कुठे कबूतर पक्षी येऊन तिथे घाण करणार नाहीत.
ही ही जबाबदारी आमची आहे. आणि म्हणून मला वाटतं नुसतं स्मारकं करून तर झालीत, पण ती स्वच्छ राहिली पाहिजे, सुंदर राहिली पाहिजे, त्याचं पावित्र्य टिकलं पाहिजे. ही जबाबदारीसुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी स्वीकारली पाहिजे. आणि मस्त पुण्यतिथी जयंत्या म्हणजे नाचणं कुदणं, तरुण कार्यकर्त्यांना मी विनंती करेल खऱ्या अर्थाने की या जयंत्यामध्ये आपण काय करतो, किती धांगडधिंगा करतो. काल आमच्याकडे बारा गाड्या होत्या, परवा पोळा होता, हे बँड लावून टाकला आणि काय अर्धे लोक टँग अर्धे लोक बँक, त्या बारा गाड्या गेल्या ते खाली पडताय. अरे म्हटलं काय करतोय आपण, कशासाठी करतोय? शिवजयंती आली तोच कार्यक्रम, रामनवमी आली बँड लावा तोच कार्यक्रम. आणि आम्हाला तर काही काम नाही, बँड लावायचं काम आमचंच असतं. द्या बेंजो, द्या डेंजो, काय काय असेल द्या बँडला पैसे घ्या भाऊ, नाही दिले तर समोर इलेक्शन, देत नाही का बरं. म्हणजे हे पण आम्हाला ऐकावं लागतं. आणि म्हणून आम्ही वाजवणारे आम्हीच आहोत, पण नाचताना कसं काय शिस्त ठेवली पाहिजे, काय धांगडधिंगा करतात, काय दारू पिऊन करतायत, म्हणजे आजची तरुण पिढी कुठे भरकटत चाललेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की यांनी जो अंधारातून आम्हाला मार्ग दाखवला त्या मार्गाने आम्हाला जावं लागेल. आमच्या तरुण पिढीला विशेष करून तो मार्ग आत्मसात करावा लागेल, तेव्हाच या पुतळ्याचा उपयोग आहे. मग तिथे तर अन्यथा चौकामध्ये शिवाजी महाराज घोड्यावर अश्वारूढ घोड्यावर उभे आहेत आणि त्यांच्या जयंतीला आम्ही काय करतो आहोत, बाबासाहेबांच्या जयंतीला आम्ही काय दारू पिऊन नाचतो आहोत, रामनवमीची जयंती आहे काय आम्ही करतो आहोत, सगळ्याच महापुरुषांच्या जयंती आम्ही निघतात, चांगल्या काढल्या पाहिजे. पण हे करत असताना कुठे विडंबन होता कामा नये, लोकं नाव ठेवता कामा नये. तरुणाई काय तरुणाई आजची आपली, आपला देश जगामध्ये सगळ्यात तरुणांचा देश आहे. सर्वात जास्त तरुण विशीचे पंचवीशीतले जगामध्ये आपल्या देशामध्ये जास्त आहेत. पण ही तरुण पिढी जर नुसती अशी व्यसनखोर करत असेल, तंबाखू खाऊन करणारे तरुण मरतायत. माझं आरोग्य क्षेत्रामध्ये मोठं काम आहे, तुम्ही वारंवार सांगतात, हे खरं आहे, मोठं काम आहे माझं. माझ्याकडे रोज शेकडो लोक असतात, पण त्यातली चाळीस पन्नास टक्के भुजबळ साहेब तंबाखू खाऊन सडलेल्या तोंडाची लोकं मला मुंबईला न्यावी लागतात, टाटा हॉस्पिटलमध्ये न्यावी लागतात, जागा नाही तिथे, बाहेर फुटपाथवर झोपावी लागतात. इतकी वाईट परिस्थिती आहे. कशामुळे? कॅन्सरचे पेशंट सगळ्यात जास्त आहे आणि त्यात सगळ्यात जास्त पेशंट कसले तर तोंडाचा कॅन्सर झालेले. काय तर तंबाखू खाऊन मरतायत. आईबाप राहून गेले म्हातारे, पोरं चालले गेले तिसाव्या पस्तीसाव्या पंचवीसाव्या वर्षीच पोरं मरून जात आहेत, तंबाखूमुळे मरतायत. ते माणिकचंद, गोवा, विमल, कमल, सुमन, काय काय काढलंय, काय करतायत मला कळत नाही. संध्याकाळी बघा तर देशी दारूवर गर्दी मावत नाही, बिअर बारवर गर्दी मावत नाही. चालले संध्याकाळ झाली की दारू प्यायले की चला हा त्या गावाला चला त्या गावाला चला, झाला ॲक्सिडेंट, मेला, बायकोला आणला, पोरं घरी राहून गेलेत, मायबाप म्हातारे राहून गेलेत, हा बादर गेला.
तो खुशाल म्हणतो मी तर दोन क्वार्टर पेतो पण टाईट घरी जातो. अरे का टाईट घरी जातो? तिसरा म्हणतो मी तर तीन क्वार्टर पेतो, मला काहीच होत नाही. तो आता मी तर पुरं बंफर उतारतो पण मी काहीच होत नाही, डोळे बी बंद करतो, सरळ घरी जातो ताट डोळ्यानं. कुठली कुठली स्पर्धा आहे आमची? कशामध्ये आम्ही स्पर्धा करतो आहोत? अरे स्पर्धा करायची तर व्यायामात करा. मी पाच किलोमीटर पळतो, मी दहा किलोमीटर पळतो रोज, मी जोर शंभर मारतो, दोनशे जोर मी मारतो, मी पाचशे मारतो, मी एवढ्या बैठका मारतो. शर्यत याची झाली पाहिजे तरुणांमध्ये. तर दुर्दैवाने आमच्याकडे तंबाखूच्या पुड्या मी किती खातो, तो खिशातून काढतो, बट मी तर वीस खातो. अरे अरे वीस खातो, अरे तोंड कुठे चाललं तुझं? मी तर एवढी दारू पितो. हीच काय स्पर्धा झाली? आणि म्हणून मला वाटतं तरुणाई असून नुसती उपयोग नाही, तर ती तरुणाई कशी असली पाहिजे, त्याच्या मनगटात जोर असला पाहिजे, जाज्वल्य राष्ट्रप्रेम त्याच्या मनामध्ये असलं पाहिजे. नाही तर संध्याकाळ झाली की बायको चालली, लहान लहान पोरं मायबाप कुठे पडलाय, गटरीत पडलाय का उखडल्यावर पडलाय, चालला पाहायला. म्हातारे मायबाप शोधताय पोरगा कुठे पडलाय. हे काय तरुणाई कामाची. आणि म्हणून मला वाटतं हे विचार या महापुरुषांचे हे आपण आत्मसात केले पाहिजे, विशेष करून तरुणांनी केले पाहिजे. बाकी लोकांचं काय आमचं तर होत राहील होत राहील, पण तरुणांनी हे सगळे विचार जर आत्मसात केले नाही तर पुढे आपल्या देशाला मोदीजींचं जे स्वप्न आहे विकसित राष्ट्र करण्याचं, जगामध्ये एक नंबर करण्याचं, सुपर पॉवर करण्याचं, ते पूर्ण कसं होईल? आणि ते जर पूर्ण करायचं असेल तर मला वाटतं जे तरुण आहेत, जे लहान मुलं आहेत, त्यांच्यावर योग्य संस्कार झाले पाहिजेत. आणि ते संस्कार करायचे असेल तर अशा महापुरुषांचे स्मारकं, यांनी काय केलं देशासाठी, यांनी काय त्याग केला, यांनी काय सहन केलं, हे लोकांना कळालं पाहिजे. अन्यथा आजच्या पिढीला काही कळणारच नाही. काय कळेल सुभाषचंद्र बोस कोण होते, विवेकानंद कोण होते, सावरकर कोण होते, महात्मा जोतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी काय केलं, शिवाजी महाराजांनी काय केलं. आजकाल आम्हाला फार कौतुक आहे इंग्रजी शाळेंचं. हां, आमचा बंड्या इंग्रजी फाडफाड बोलतो, ख्रिश्चन मिशनरीच्या शाळेत जातो, पण तिथे शिकवलं जात नाही दुर्दैवाने. मग हा देशाचा इतिहास, स्वातंत्र्य कसं मिळालं हे कोण शिकवणार आहे? या पुढच्या पिढीला ते कळणार कसं आहे? आणि जोपर्यंत देशा देशाला स्वातंत्र्य मिळवताना काय काय त्या ठिकाणी प्राणांचे त्याग करावे लागले, काय कष्ट करावे लागले, या नवीन पिढीला मुलांना कळणार नाही, तोपर्यंत त्यांच्या मनामध्ये देशाविषयीचं जे प्रेम आहे, जे जाज्वल्य राष्ट्रप्रेम आहे, ते येऊ शकत नाही. आणि म्हणून यासाठी हे स्मारक आवश्यक आहे की यातून त्यांनी काही बोध घ्यावा. आणि ते स्मारक मंगेशदादा आपण आपल्या या शहरामध्ये उभं केलेलं आहे, त्याबद्दल आपल्याला पुन्हा मनापासून मी खूप खूप त्या ठिकाणी शुभेच्छा देतो, आपलं अभिनंदन करतो आणि आपल्यालासुद्धा सर्वांना या कार्यक्रमाच्या निमित्त शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.